तो
आज तर पाचवी.
पाचशे कशी
चपात्या करते सकाळची.
दिसते का ती बघ.
सावकाश सावकाश.
बस का?
हम्म. हम्म? वाढ झाले का? नाही नाही, आता कुठेतरी गेले. श्री स्वामी समर्थ. नवीन लसूण आहे, सोलत नाही पटपट पटपट. त्याच्या सुरी का बरं?
हम्म?
सुरी का बघ त्याला याच्यात त्याच्यात हा त्या हा तीस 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 चमचा पण दिस. Ashwini Somoshi चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. डाळ बनवते. नवीन लसूण आहे, सोलतच नाही लवकर लवकर.
डाळ तडका का?
डाळ डाळ डाळी डाळीला तडका देते. <laughs> मिस्टर हसताय बोलते मी तर.
मला वाटलं दाढी करते ती.
श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा. अश्विनी चॅनल वर सर्वांचे स्वागत आहे. सर्वांचे स्वागत आहे Ashwini Somoshi या चॅनलवर. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भरपूर जण आहे, कॉमेंट छान करा, छान छान कॉमेंट्स करा. डाळ बनवते, डाळ तडका.
कॉमेंट्स करा, कुठून बघताय? डिलिव्हरी नाही आली का? नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi या चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब. कुठून बघताय? मी कर्नाटकहून बोलत आहे तुमच्याशी. कुठून बघताय? कॉमेंट्स करा, कॉमेंट छान करा. श्री स्वामी समर्थ. आपल्याला स्वामींनी चांगलं आपल्याला शरीर दिलंय, चांगले तोंड दिलंय, तर चांगलं बोलण्यासाठी आपल्याला हे केलंय. एकमेकांना चांगलं बोला म्हणजे आपल्याला सुद्धा माणसं चांगलंच हे करतात.
राजश्रीताई पुन्हा आले.
राजश्रीताई नमस्कार, पुन्हा आल्या, धन्यवाद.
डाळ तडका बनवते.
डा डाळ तडका बनवते. ताई तुमचं झालंय का जेवण? बनवून झालं का? दादा घरी नाही ना? एकट्याच असतील, बोर होत असेल. श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भरपूर जण आहे, कुठनं आहे कॉमेंट्समध्ये सांगा.
मम्मीकडे आहे.
तुम्ही मम्मीकडे आहेत का?
तुमच्या आईला पण नमस्कार सांगा म्हणून.
तुमच्या आईला सुद्धा नमस्कार सांगा आणि काळजी घ्या. तुमचं माहेर लांब आहे का? तिथंच आहे, गावातच आहे?
ते आले की जाईल घरी,
हो, जवळच आहे का? जवळच आहे वाटतं ताई.
एकटीच नाही थांबत घरी. हो हो, काळजी घ्या.
हो काय? हो, काळजी घ्या. चालते चालते. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. दा डाळ तडका बनवते. सगळं काहीच रेडी करून नाही ठेवलेलं. डाळ मी कुकरला लावून घेतली होती, डाळ फक्त शिजवलेली आहे. आणि डाळीमध्ये मी टॅमॅटो, जिरं सगळं वापरून घेतलंय. डाळी कुकरमध्ये लावून घेतलेली आणि आता ती मी रवीने थोडी घोटून घेतली.
कांदा कापून घेतले.
आज लेट झाला स्वयंपाकाला. नाश्ता लेट केला होता ना.
हो, नाश्ता जरा लेट झाला ना ताई. ना मंचुरियन बनवले होते ना, मग भूक पण नव्हती जास्त, भूक नाही म्हणजे मला मुली मुली पण म्हणत नाही जेवणार आहे, पण म्हटलं नंतर मग लेट हे होतं ना, जेवलं नाही का मग मध्ये उठतात जेवायला, मग त्यापेक्षा म्हटलं बनवते थोडं थोडं डाळ भात खातील ना. आणि त्यांना पण नाईटला यायचं म्हटलं मग त्यांना पण भूक लागते रात्रभर, त्यांना जागून काम करावं लागतं ना. मग त्यापेक्षा म्हटलं थोडंसं लेट जेवण करावं. डाळ भात केला फक्त, चपाती वगैरे काहीच नाही बनवली. एक काश्मीरी मिरची घेतली, कट करून घेतले. कोथिंबीर नाही तेवढं कडपत्ता घेऊन जाते. श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अश्विनी सोमोशी चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा. डाळीला तडका द्यायचा आहे, त्यासाठी छोटा कांदा कापून घेतलाय, लसूण ठेचून घेतलंय, एक मिरची कट करून घेतली आणि कढीपत्ता घेतला थोडासा. कोथिंबीर नाहीये, चालते. कोथिंबीर भरपूर मागे इकडं, असल्यावर भरपूर घालते, नसल्यावर काय चालते. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठून बघताय कॉमेंट्समध्ये सांगा. मी कर्नाटकहून बोलत आहे तुमच्याशी.
हम्म?
आता कोथिंबीर नाही तर मी धने धनेची पावडर आहे यूज करणार आहे. कॉमेंट्समध्ये सांगा कुठून बघताय, भरपूर जण आहे. क्लास रुपांतर श्री स्वामी समर्थ सर्वांना. झालंय सर्वांचं जेवण बनवून झालं का ताईंचं?
गॅसमध्ये पाणी चालू केलं.
हा का, मग तेच गरम करून घेतो थोडं. झालं का सर्व ताई काकांचं जेवण बनवून? नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi या चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा.
हिंग टाकते थोडंसं. हिंगमध्ये माझे घर माझं कोणी पाहुणे आले ना तर हिंगातला चमचा विचारता कुठून आणला म्हणून. मला असं नाजूक नाजूक वस्तू आवडतात खूप. छोट्या छोट्या वस्तू मी जपून ठेवते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. शुभ अभि आता रात्र झाले, सर्वांचं झाले का जेवण बनवून? गावाकडल्यांचे नाही जेवण झालं असेल, जे गावाला राहतात त्यांची जेवण झाले असतील. कॉमेंट्स करा, कुठून बघताय आम्हाला कळणार कसं? कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा. डाळीत मी गरम पाणी घालून घेते.
मसाले नाही टाकले.
हा टाकते थोडं कांदा परतून घेते. जेवढी घट्ट पातळ त्याच हिशोबाने पाणी टाकून घेतले मी डाळीत. मीठ वगैरे हिंग वगैरे सगळं टाकून घेतले. आता मसाले जास्त काहीच नाही मी.
बालाजी भाऊ नमस्कार.
नमस्कार बालाजी भाऊ.
काय बनवत आहे?
डाळ तडका बनवते, डाळ तडका बनवते या खायला. आज डाळ भात आहे, साधं सोपं. कोथिंबीर नाही म्हणून मी थोडंसं धना पावडर टाकली. श्री स्वामी समर्थ. बालाजी भाऊ, तुम्हाला तुमचं झाले का जेवण? झाले का नाही? लेट करता तुम्ही, लवकर असतं का लेट असतं तुमचं जेवण? जेवढं पाणी टाकायचं तेवढं टाकून घेतले मी. दोन मिनिटं झाकण होते, म्हणजे आपण फोडणी दिली त्याचा वास पूर्ण डाळीतच राहतो. जिऱ्याची म्हणजे कढीपत्त्याची वगैरे फोडणी ते त्याच्यातच वास राहतो.
श्री स्वामी समर्थ सर्वांना.
माझा मोबाईल कुठे आहे?
हा
माझा मोबाईल.
तुम्ही आता फोन आलता ना तुम्हाला? फोन आलता ना? नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आज फक्त जेवणामध्ये डाळ भात बनवलाय. लेट लेट नाश्ता बनवला होता मी जरा. मंचुरियन केले होते नाश्त्यासाठी, मंचुरियन केले होते. लेट झालं जेवायला, नाश्ता करायला. ते फक्त डाळ भात केला. भाताचाही डबा लावले, भात बनवून घेतला, डाळीला फोडणी दिले.
घरी बनवलं का लेट लाल तिखट? हो हो, घरी घरी बनवलं, घरी बनवलं.
हो हो, घरी बनवलेले आहे, घरी बनवलेले. तिखट नाही, म्हणजे काश्मीरी मिरची आहे ना, म्हणजे नॉर्मल तिखट पण नाही आणि जास्त फिक्क पण नाही. मग आम्हाला जास्त तिखट नाही चालत. हेच कलर पण येतो व्यवस्थित आणि मापत होते भाज्या पण, मापत होते भाज्या पण,
हॅलो. हा, काय चालू?
तिखट नाही जमत त्यांना. त्यासाठी घरीच ते पॅकेट जर आणलं ना दुकानातलं, ते भरपूर तिखट होतं आणि भाज्यांना कलर येत नाही व्यवस्थित. असं
गरमी तर लई वाढली आहे म्हटलं.
कलर व्यवस्थित येत नाही, त्यासाठी मी घरीच एक किलो मिरची पावडर बनवून घेतले आणि मसाला बनवत राहते.
इकडं इकडं तेच झालं.
मसाला बनवून ठेवत राहते मी.
कसं बनवला सांगा आम्हाला बनवायचे, मम्मी म्हणते.
मी हा फक्त मिरची पावडर आहे आणि मसाला जो असतो ना, तर मसाल्यामध्ये मी मिरची पावडर म्हणजे दोन तीन प्रकारच्या मिरची पावडर घेते.
काय म्हणते? एक एक मिनिट हा. त्याच्यामध्ये फक्त मिरची पावडर आहे, मिरची आहे फक्त.
हा मिरची, ही मिरची पावडर आहे फक्त.
आणि ते कशाला मी
आणि मसाला जो आहे ना, हे असं म्हणजे डाळ वगैरे बनवले आपण, जे ज्या भाज्यामध्ये काळा मसाला यूज करत नसेल ना त्या भाजीसाठी ह्यो मसाला.
हॅलो. हा, काय नाही.
एक मिनिट मी दाखवते तुम्हाला. आणि हा जे हा मसाला आहे, हा गेल्या वर्षी बनवला होता. आणि मसाला जर बनवला ना, मसाल्याचा कलर जरा भुरका येतो, म्हणजे त्याच्यात आपण सर्व टाकतो ना, धन धने खडे मसाले सर्व राहते, जिरे, परत लवंग, काळी मिरी, दालचिनी वगैरे सर्व पदार्थ असते ना त्याच्यामध्ये, म्हणून हा कलर थोडासा भुरका होतो, म्हणजे असा त्याच्यात धन्याचा आणि याच्यात काहीच नाही, त्याच्यात फक्त मिरची आहे, लाल मिरची म्हणजे काश्मीरी मिरची, ती फक्त फिक्की आहे, कलर यासाठी ती करते, म्हणजे दोन्ही टाकत राहते. त्याच्यामध्ये भरपूर सगळं टाकलेलं आहे. आणि जे आपण मुंबईला जर मसाले घेतले ना, मुंबईला आम्ही पहिले मसाला बनवायचो. मुंबईला मसाले घेतल्यानंतर हे सगळं आपण म्हटलं ना मिरची, एवढी मिरची म्हणजे एक किलोला मसाला ते तिथूनच द्यायचे. म्हणजे जिथून मिरची घेतली ना तिथूनच मसाला पण द्यायचे, म्हणजे काय काय लागतं त्या मसाल्यासाठी सगळं तिथून भेटत होतं. आता मी नाही बनवला, फक्त मिरची पावडर बनवली, कारण की गेल्या वर्षीचा मसाला भरपूर आहे माझा. धन्यवाद सर्वांना लाईव्ह आल्याबद्दल.
तू काय बनवती?
डाळ डाळीला डाळ बनवते.
अजून तुमचं जीवन चालणार.
झालं की आपण राजू भाऊ हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. राजू भाऊ लाईक केलं, धन्यवाद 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 राजू भाऊ. आजीचा फोन आला.
आ
अगं इकडे हो ना, इकडे हो ना. चालते चालते, भूक लागली. हो या या खायला या बा, इकडे हो ना, या खायला. राजू भाऊ डाळ तडका बनवलाय आणि डाळ भात बनवलाय आज नुसतं. बेडरूम में गया होगा. नमस्कार नमस्कार सुनीता ताई, नमस्कार. श्री स्वामी समर्थ तुम्हाला. श्री स्वामी समर्थ सुनीता ताई, लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद.
इकडे आजीचा फोन आहे, चला इकडे इकडे.
दाजी राम राम. हो दाजी फोनवर बोलताय, गावावरून फोन आलाय, फोनवर बोलताय. चला तर मग मी पण बाय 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 बाय, धन्यवाद धन्यवाद, बाय सर्वांना. सुनीता ताई नमस्कार, श्री स्वामी समर्थ. लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद. बराच वेळ झाला मी लाईव्ह आले, आता बंद करते. गावावरून फोन आलाय, फोनवर बोलते सर्वांशी. धन्यवाद सर्वांना लाईव्ह आल्याबद्दल. असं सपोर्ट करत राहा. Ashwini Somoshi या चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. राजूभाऊच्या तोंडाला पाणी सुटले का? या या राजूभाऊ जेवायला या. हो तोंडाला पाणी सुटले राजूभाऊचे. या या राजूभाऊ. डाळ तडका बनवलाय बघा. आज सहा वाजता जरा लेट झालत हे करायला नाश्त्याला, तेव्हा आता नुसता डाळ भात बनवला. या जेवायला. डाळ तडका बनवलाय आणि भात, डाळ भात खायला या. चला तर सर्वांना धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. जातो जेवतो. हो हो जेवा जेवा, चालते चालते. बाय बाय सर्वांना, बाय. लाईव्ह नवीन भरपूर परत जॉईन झाले, नवीन कुणी असेल तर त्यांना श्री स्वामी समर्थ. लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद. असंच सपोर्ट करत राहा Ashwini Somoshi या चॅनलला. चला तर मग बाय. सर्वांचं जेवण झालं असेल, जेवायचं असेल काहींना, आम्हाला पण जेवायचं आहे. धन्यवाद धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. असंच सपोर्ट करत राहा.